नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
सोड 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 सोड.
मारू ना. तर बसते ना ते. सोड. बसवतो तिले.
हे इथं बस.
ओढा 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 ओढा. हा चलो.
हा ओढ, हा ओढ ओढ.
ओढा ओढा ओढा. हा टाळ्या वाजवा सांगा. मागून लोट, मागून लोट.
हा.
अगं एक घोड्याचं माहित आहे, एकदम छोटा आहे हर्षू.
थांब ना जरा.
काही काही घोड्याचं ना मोठं मोठं असते, तर दोन दोन जण बसत नाही त्याच्या.
या दोघीला बसवतात ना.
हे हे पाय कशी पकड तिला. बस बेटा बस.
तिला बसणं आवडतच नाही घोड्यावर.
ते खेळायला पाहिजे. बस पुढे, बस पुढे, बस पुढे बस.
हा हा तिला घोड्यावरच नाही बसणं आवडत.
तळाला फिरव.
तो ए बाय हात काढ.
ओढ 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 पुढे. पुढे ओढ तू, पुढे ओढ. नाही तर मारीन तुला ते दीदी, मारीन तुला.
अ ते पकडणं समोरचं, पकडणं समोरचं.
ओढ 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 ते ओढ.
तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपण शचीच्या मस्तीपासून
हा
लोट लोट मागून लोट.
सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, गल्लीतली शेजारच्या काकूची नात आमच्यासोबत खेळायला आलेली आहे.
लोट.
तर ती घरी जायचं म्हणते, तर आम्ही तिला जाऊच देत नाही.
मजा येते. ते घासतात ना पाय मजा.
ती जायला निघाली की आम्ही जोरजोरात राहतो.
आय ठोस मारली.
आणि तिला आमच्या जे खेळणे वगैरे असतात ते पण आमच्या
तिला जास्त हसू येत.
लोट लोट ना, लोट ना.
मनानुसारच खेळ, तुझ्या मनानुसार खेळू नको असं चालू असतं आमचं.
लोट मग ओढ, मग पुढे ओढ.
तर हे बघा, ते घोड्यावर बसतंय, तिला ओढायचं आहे, तिला पकडायला सुद्धा ती जागा देते नाही. तू पकडू नको, मीच पकडेल. आणि ती बिचारी एवढी घाबरते, हिला वाटलं तिच्यापेक्षा मोठी आहे, पण तरी हिला घाबरते.
दीदी आहे ते, दीदी दीदी आहे ना, दीदी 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 आहे.
हा.
चला तर मग मुलांची मस्ती वगैरे झाली, आता ती घरी जाते. आणि शचीसुद्धा आता झोपी आलेली, तर तिला पण आता झोपवते.
काय आहे घरी? मम्मी आहे का घरी? जा जा जाय.
आणि नंतर मग आम्हाला ड्रेस
<laughs>
पप्पा आहे, जाय जाय जाय.
घालायचा आहे. हा नेपाळी ड्रेस आहे. म्हणजे काका काकू म्हणजे शचीचे आजी आजोबा नेपाळला गेले होते, तिथून तिच्यासाठी हा ड्रेस आणलेला आहे त्यांनी. तर उठल्यानंतर आम्ही आता हा ड्रेस घातलेला आहे आणि डान्स करत आहे छान ड्रेस घालून. हे बघा, काही फोटो क्लिप वगैरे सुद्धा घेतले आम्ही. आणि आता त्यानंतर संध्याकाळ झालेली आहे, तर आमचे स्वयंपाक वगैरे सर्व झालं, जेवणंसुद्धा झालेलं आहे. तर इकडे मामाजी आणि यांचे फ्रेंड आलेले होते आमच्या घरी, तर त्यांचे जेवणं संपायतच आले. म्हणजे सर्व जेवणं वगैरे आटपून झाल्यानंतर आता मी तूप बनवणार आहे. आमच्या इथं रोज अर्धा लिटर दूध येत असतं, त्याच्यावरती जी साय येते आम्ही ते साय जमा करून त्याचे दही लावत असतो. आणि नंतर मग आठ दिवस ते जमा झालं की त्याचे तूप बनवत असतो. आपण बघू शकता एक भांडे भरून असं दही ते जमा झालेलं आहे. आता त्याला मिक्सरमध्ये आधी मी काल रात्रीच त्याला बाहेर काढून ठेवलं होतं फ्रीजच्या, म्हणजे ते दही लागलं. आज त्याला आता मी फिरवून घेणार आहे मिक्सरमधून. हे बघा, एक त्याला फिरवून घेतलेला आहे.
नंतर ते एका पातेल्यात काढून घेतलं. नंतर थंड पाणी टाकून ते जे भांड्यामध्ये राहिलेलं होतं थोडंसं ते सुद्धा धुवून घेतलं. आता जे लोणी आहे ते हाताने जमा करून जे आपलं खाली पाणी म्हणजे ताक उरतं ते सुद्धा एका वेगळ्या भांड्यात काढून घेत आहे. जी ही लोणी आहे त्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून ते लोणी छान असं धुवून घेते. जर आपण नाही धुतलं तर त्याला आंबट आंबट वास येतो आणि जे आपण तूप बनवतो ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण हे जे लोणी आहे याला दोन ते तीन पाण्यांनी धुवून घ्यायलाच हवं. जर नाही घेतलं तर मग तुपाला वास येतो, एकतर मग तूप खूप खराब होऊन जातं, एकतर त्या बुरशी वगैरे चढते. त्यामुळे आपण हे जे लोणी आहे ते धुवायलाच पाहिजे. हे बघा, इथं माझं लोणी धुवून झालेलं आहे. हे बघा, एवढा गोळा तयार होतो आमचा आठ दिवसाच्या साईपासून. आणि आता मी यापासून थोडंसं लोणी साईडला काढून ठेवत आहे, कारण शचीला लोणी खूप आवडतं खायला. तर मी आता वाटीमध्ये थोडंसं लोण्याचा गोळा शचीसाठी ठेवून देत आहे. त्यानंतर जे बाकीचं लोणी राहील ते त्याच पातेल्यामध्ये तापायला ठेवून देते. हे बघा, आता मी इकडे लोणी तापायला ठेवत आहे आणि बारीक गॅसवरती ठेवून दिलं तर ते उतू वगैरे जाण्याची पण भीती नसते. बारीक गॅस करून द्यायचा आणि लोणी तापायला ठेवून द्यायचं. चला तर मग इकडे लोणी तापत आहे तोपर्यंत मी माझे बाकीचे कामं भांडे वगैरे हे राहिलेले आहेत ते करून घेते. अरे बबू, काय करत आहे बाळा तू हे? हे बघा, माझी मुलगी जिथे तिथे मधामधात जाते बिचारी, कायच करावं हिचं. मी भांडे राहू दिले, म्हटलं हे करून घेते आधी, नंतर भांडे करते, तर ती गेली भांडे घासायला.
काय करत आहे पिल्लू तू? किती ओली झाली तू? बघ बरं किती ओली झाली. काय करत आहे तू? भांडे धुत आहे का? बघ बरं माझ्याकडे, भांडे धुत आहे. मग काय करत आहे? किती पाणी सांडलं बघ बरं तू तुझ्या अंगावरती.
चला तर मग आधी आता आपण कपडे चेंज करू बाळा. कपडे वगैरे चेंज करून भांडे वगैरे झाले माझे. आणि आता हे बघा, आपलं जे लोणी तापायला ठेवलेलं होतं ते पण तापून आलेलं आहे. हे बघा, छान असं तापलेलं आहे. जो फेस वगैरे होता तो पण गेलेला आहे आणि स साईडला सुद्धा कोण्यांना लाल कलर आलेला आहे. छान असं पाण्यासारखं दिसायला लागलं म्हणजे आपलं तूप तापलेलं आहे. चला तर मग आता गॅस बंद करूया आणि लगेचच मी ह्या तूप जे तूप आहे ते गाळून घेते. तर हे बघा, थोडंसं थंड होऊ दिलं मी आणि तूप गाळून घेतलेलं आहे. तर हे बघा, जे बेरी बेरी राहते ते निघून येते. हे बघा, माझं तूप आता रेडी आहे. आता मी याला थोडंसं थंड होऊ देते आणि नंतर मग झाकण लावून ठेवून देते. शचीच्या आतूचा कॉल येत आहे. शची आणि शचीची आतू आता खूप वेळ गप्पा करणार आहेत. तर मग आजचा ब्लॉग इथंच संपवते. Bye bye.
हो म्हणा, हो हो म्हण बरं. मान नको हालू, त्यांना दिसत नाही, मान हलवत.
तसं मानेन नको.
हो, बाळ आहे त्याच्यावर.
बाळ कान लाव, कानाला लाव.
बोल, आतू सोबत बोल. आतू म्हण, आतू आतू आतू.
तिथं बस, आगोबाना करू नको, बस तिथं बस बस. <laughs> ताई ताई.
आताई आताई आताई.